श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर तुम्ही खूप नशीबवान आहात. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंत्र केवळ शब्द नाहीत, तर ते एक दैवी शक्ती आहे. अशी शक्ती जी प्रत्येक स्वामी भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवून आणते. भक्तांनो, हा मंत्र केवळ जपण्यासाठी नाही, तर तो अनुभव घेतल्यास त्याची दैवी शक्ती प्राप्त होते. भक्तांनो, हा दिव्य मंत्र तुमच्या नशिबाचे दार उघडेल. भक्तांनो, जर तुम्ही आर्थिक संकटांशी झुंजत असाल, भरपूर कष्ट करून सुद्धा हातात पैसे टिकत नसतील, आयुष्यात पैशाची कमतरता कायम राहत असेल, तर या सर्व संकटांतून हा मंत्र तुम्हाला बाहेर काढू शकतो. या मंत्राचा लाभ घेण्यासाठी तुमच्या उरलेल्या वेळेतील थोडा वेळ काढा आणि हा मंत्राचा जप तुमच्या मोबाईलवरती चालू ठेवा. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी स्वामी महाराजांना प्रार्थना करा. आज हा व्हिडिओ मध्ये आपण स्वामी महाराजांचा चमत्कारिक मंत्राचा जप करणार आहोत. हा मंत्र तुम्ही हलक्यात घेऊ नका. जर तुम्ही हा मंत्राचा जप मनापासून केला तर स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला आशीर्वाद देतील. स्वामींकडे तुम्ही जे काही मागाल पुढच्या काही दिवसात सहज शक्य होऊन जाईल. फक्त हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती प्रामाणिकपणे 108 वेळा ऐका. प्रिय भक्तांनो, खूप कष्ट करूनही तुमच्याकडे पैसे येत नाही, तुम्ही सतत दुःखात असतात, असा प्रश्न तुम्हाला सतत पडत असेल तर या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. कारण या मंत्राचा चमत्कारिक अनुभव तुम्हाला हा या व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल. बरेच लोक खऱ्या मनाने मंत्र ऐकत नाहीत, अर्धवट सोडून देतात, त्यामुळे मंत्राचा नकारात्मक प्रभाव होतो. मंत्र अर्धवट सोडून दिला तर त्याचा काहीच फायदा होत नाही. अर्धवट सोडून दिल्याने मंत्राचा प्रभाव कमी होतो. आधी साधकाला आणि साधकाला त्याचे योग्य फळ मिळत नाही. भक्तांनो, तुम्ही जर खऱ्या मनाने स्वामींवर विश्वास ठेवला तर तुमच्या मनातील इच्छा सहज पूर्ण होऊ शकते. होय भक्तांनो, हे खरे आहे. आपण जेव्हा मनापासून देवाकडे काही तरी मागतो, देवावरती आपण खरा विश्वास ठेवतो, तेव्हाच आपल्या गोष्टी सहज पूर्ण होऊ लागतात. भक्तांनो, तुम्हालाही याचा अनुभव घ्यायचा असेल तर आजचा हा अद्भुत मंत्र नक्की ऐका. जेव्हा आपण मंत्र ऐकतो तेव्हा आपण देवावरती खऱ्या मनाने विश्वास ठेवला पाहिजे आणि देवाकडे आपली इच्छा व्यक्त केली पाहिजे. विश्वास ठेवून तर बघा, स्वामी तुमच्या मदतीला नक्कीच धावून येतील.
या मंत्राच्या साहाय्याने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि धन आकर्षित होते. या मंत्राने भक्तांचे नशीब बदलून जाईल. त्या व्यक्तीच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही. भक्तांनो, आजपासून आनंदी राहा. आजपासून तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. या चमत्कारिक मंत्राने अनेक भक्तांनी आपल्या गरिबीवरती मात केलेली आहे. माझ्यासह ते सर्व भक्त सुखी आणि श्रीमंत झालेले आहे. भक्तांनो, जीवन समस्येने वेढलेले असताना काही मार्ग दिसत नाही, कोणत्याच बाजूने आशाचा किरण दिसत नाही आणि तुमच्या वाईट दिवसात कोणीही तुमची साथ देत नाही. पण भक्तांनो, आता काही काळजी करू नका. तुमच्या वाईट वेळेचा हा शेवटचा दिवस असेल. विश्वास ठेवून फक्त एकदा हा अद्भुत मंत्र नक्की ऐका. भक्तांनो, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची साथ मिळाली की आयुष्य संपूर्णपणे बदलून जाते. सर्व समस्या आणि अडचणी आपोआप संपतात. आणि स्वामी भक्तांनो, या सर्व शक्तिशाली दिव्य मंत्राचा जप तुम्ही आतापासूनच ऐकायला सुरुवात करा. दत्तगुरू रोज तुमच्या धावपळीच्या दिवसातील थोडा वेळ मंत्र ऐकण्यासाठी घालवा. देव तुमच्याकडे काही मागत नाही, फक्त तुमची खरी 10 मिनिटे देवाला द्या आणि मग तुमच्या आयुष्यात होणारा चमत्कार बघा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला भविष्यातही असेच स्वामींचे चमत्कार मंत्र ऐकायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंत्र ऐकताना एकदा श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तुमचा चमत्कारिक अनुभव आम्हाला सांगा. चला तर भक्तांनो, आजच्या या चमत्कारिक दिव्य मंत्राला सुरुवात करूया. ओम स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा. ओम श्री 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 स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा.
ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। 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 ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा।
ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा।
ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। ॐ श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा।
ओम श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा. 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 ओम श्री स्वामी समर्थाय मम गृह धनप्रदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय मम गृहे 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 धनप्रदाय स्वाहा.
ओम श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा। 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 ओम श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा।
ओम श्री स्वामी श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा. ओम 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 श्री स्वामी समर्थाय मम गृह धनप्रदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनप्रदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय मम गृह धनप्रदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय मम गृह धनप्रदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय मम गृह धनप्रदाय स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय मम प्रदाय धनप्रदाय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय मम मम प्र.